हे आहेत आमचे युवा उद्योजक करण. हे करणचं आहे हे छोटासा नाही का उद्योग. हे पोल्ट्री फार्म ह्या करणनी पिल्ले पाळलेले आहेत. करण, केवढे आणले होते पिल्ले?
50 आणले.
50 आणले होते का? आणि 50 मधून किती वाचले? त्यांचा कसा दिनक्रम कसा असतो पण?
दिनक्रम त्यांना दिवसातून 3 वेळेस पाणी बिणी खाणं बिणं टाकावं लागेल त्यांना.
हा हा
चांगलं जपलं ते काय मरत नाहीत, काय नाही.
हा हा
ते 50 मधले फक्त 5 मेले ते, बाकीचे सगळे आहे असे.
आणि उन्हाळ्याचा काही त्रास होतो का त्याला, त्यांना पिल्लांना?
उन्हाळ्याचं नाही, मागून भिंती भिंती असल्यामुळे काय गरम बिरम होत नाही त्यांना.
हा हा. आणि खायला काय काय असतं?
खायला त्यांना मकाचा भरडा, कांद्याची पात, कांदे कापून टाकतो त्यांना खायला.
हा हा. आणि पहिले किती सुरुवात किती याच्यापासून केली होती?
50च आणले होते सुरुवातीला.
50च आणले होते का? हा, म्हणजे हे नवीन हे आहे.
हा, नवीन.
करणनी चांगला एक नवीन बिझनेस सुरू केला आहे. करणच्या या नवीन बिझनेससाठी आपल्या MH update YouTube चॅनलतर्फे खूप खूप शुभेच्छा. आणि गावाकडे जे युवक आहे त्यांनी आमच्या करणपासून प्रेरणा घेऊन काहीतरी असा छोटा मोठा उद्योग सुरू करावा. धन्यवाद. हे पहा, हे कोंबड्यांच्या पिल्लांचं खाद्य आहे. काय आहे करण हे?
हे मकाचा भरडा आणि ज्वारी ते मिक्स आहे, तांदूळ ते.
हा हा. ते दिवसातून किती, 2 वेळेस आणि काय एकच असतं का दुसरं पण काही असतं?
नाही नाही, दुसरं बी असतं त्यांना, भाजीपाला ते खायला जायला टाकावं लागेल त्यांना.
भाजीपाला पण असतो का?
हा, कांदे ते,
कांदे अजून?
पालक, कांदे.
हा हा. आता अजून याच्यानंतर किती हे करायचं, वाढवायचंय का?
आता वाढवायचेत ना.
हो का? ओके करण.